नमस्कार, मी सिद्धेश विजय राणे, Maharashtra Police family Sanghatna Maharashtra राज्य संपर्क प्रमुख. पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो की आज वसई विरारमध्ये, पालघरमध्ये व्हॉट्सअप डीपीवर, मोबाईल नंबरवर, फोटोवर नागरिकांची फसवणूक झाली आहे. यामध्ये Maharashtra Police संघटने संघटनेतर्फे व्हॉट्सअप वापरणाऱ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांची फसवणूक केली जात आहे व ऑनलाईन पद्धतीने पैशाची फसवणूक होत आहे. यामध्ये काल रात्री सात जुलै रोजी वसई बुक डेपोचे मालक अखलाकभाई यांना व्हॉट्सअपवर अझीम शेखचा फोटो दाखवून व्हॉट्सअपवर हा माझा नवीन नंबर आहे असे सांगून अखलाक यांना मला हॉस्पिटलमध्ये गरज आहे पैशाची असे सांगून पंधरा हजार रुपये एका अज्ञात इसमाने त्यांची फसवणूक केली आहे. आम्ही संघटनेमार्फत तमाम नागरिकांना पालघर जिल्ह्यातील जाहीर आवाहन करतो की असे कोणतेही अनोळखी व्यक्तीकडून आपणास मेसेज आले, जर मेसेज म्हणजे तुमच्या ओळखीच्या लोकांचे डीपी असलेले फोटो, अनोळखी नंबर, हे मेसेज आल्यानंतर तुम्ही त्याचं पूर्ण व्हेरीफाय करा आणि नंतर कोणालाही पैसे द्या. अशी फसवणूक आता हा नवीन लोकांनी स्कॅम काढलेला आहे, अशी फसवणूक होत आहे. यामध्ये आनंदनगरच्या व्यक्तींचे प्लस बहुजन विकास आघाडी जी पालघरमध्ये सगळ्यात मोठी रुलर पार्टी आहे, त्या पार्टीच्या हे लोगो ठेवून लोकांची लूटमार होत आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की कोणीही व्यक्तीने आपल्याला असं आपल्या ओळखीच्या व्यक्तीचा हे आल्यानंतर तुम्ही कोणीही डायरेक्टली त्यांना पैसे पाठवू नये. हे आमच्या संघटनेमार्फत तुम्हाला सर्व नागरिकांना जाहीर आव्हान आहे. तरी मी लोकांना अशी पोलिसांना अशी विनंती करतो की जे जे कोणा ज्या कोणाची अशी फसवणूक झाली आहे त्या लोक त्या लोकांना न्याय मिळावा व जो आरोपी आहे त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी. व आता आता आजपर्यंत म्हणजे कालपासून आजपर्यंत श्री अखलाकभाई, परत बाबूभाई, बॉबी गौडा, अझीम शेख, महालक्ष्मी ज्वेलर्स असे सर्वांचे फोटो लावून सर्व लोकांकडे पैशाची मांग केली जात आहे. पण अखलाकभाई यांनी सावधगिरी पाळून सर्व लोकांमध्ये पसरवले आहे की असा कोणताही मेसेज आल्यावरती कोणीही पैसे पाठवू नये. त्यामुळे त्या स्कॅम स्कॅमरनी एकाला अखलाकभाई यांच्याकडून पैसे लुटले, नाही तर आज आनंदनगरमध्ये प्रत्येक नागरिकाला लुटण्यात आलं असतं की आपल्या ओळखीच्या व्यक्तीला पैशाची गरज आहे तर पैसे पाठवावे म्हणून. तर असं काही असल्यास तुम्ही त्वरित जवळच्या पोलीस स्टेशनकडे जाऊन त्या नंबरची तक्रार करावी व सायबर क्राईमला त्या व्यक्तीचं संपूर्ण माहिती द्यावी. मी असे सांगून नागरिकांना प्रत्येकाला आवाहन करतो आहे की असं कोणीही कुठल्याही अनोळखी नंबरवरून आलेल्या मेसेजवरती पैसे पाठवू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव अखलाक अब्दुल सत्तार शेख, राहणार वसई गाव, हाती महाल वसई. मी रात्री साडे झोपलो असताना मला एक साडेबारा वाजता एक फोन आला पहिले. मी दोन तीन वेळा उचललो पण तो का आवाज येत नव्हता. मग त्याने मेसेज टाकला मला का असं असं आहे, जरा मला प्रॉब्लेम आहे, तुम्ही जरा मला मदत करा, मी हॉस्पिटलमध्ये आहे. आणि त्याच्यावर फोटो जो होता माझा वरती त्या दुकानाच्या वरती राहतो आझिम म्हणून, आझिम शेख, त्याचा फोटो होता. मी नंबर वगैरे चेक केला नाही, कारण त्याने हॉस्पिटलचं नाव घेतल्यावर मी जरा थोडा भावूक झालो. त्या हिशोबाने मी त्याला पैसे पहिले एक हजार रुपये टाकले, नंतर चौदा हजार रुपये टाकले मी. नंतर त्याने आणखी डिमांड केला आणि जे फोटो पाठवले व्हॉट्सअपवरती ते एकदम वेगळाच फोटो काहीतरी होता. त्याच्या हिशोबाने मला जरा डाऊट आला, म्हणून मी परत फोन करायला लावला, तर फोन त्याने उचलला नाही माझा. मग दुसरा नंबर शोधला मी त्याचा अझीमचा आणि त्याला फोन केला, तर अझीम बोलतो मला पैसे आलेच नाही बोलतो. मग मी एकदम जरा हे झालो की चला आज काय झालं माझ्याकडून. नंतर मी दुसऱ्याला अझीमला फोन केला, तर अझीम बोललो का सर्वांना असंच चाललं आहे म्हणे. मग दुसऱ्याचा फोटो टाकून तो म्हणजे आता हे सोना दुकानवाले आहे, काश्मीर कलेक्शन आहे, त्याचा पण एक फोटो टाकून त्याला दुसऱ्याला फोन करा, तर त्याला मग एक आसिया ज्वेलर्स म्हणून आहे त्याचा फोटो टाकून तिसऱ्याला फोन करायचा. इकडचा एक मंत्री म्हणून आहे आपला एजंट आहे, त्याचा फोन टाकून तो हबीब म्हणून आहे लकी चायवाला, त्याला फोन केला त्याने. आणि असं त्यांनी एक श मतलब एक चालूच होता याचा सर्वांना तो हे करत होता फोन, म्हणून ज्याच्याकडून निघत होता आणि त्यात मी फसलो, कारण का मला हॉस्पिटल झालं तर मी थोडा भावूक झाल्यानंतर मी त्याला पैसे पाठवून दिले.
लोकांना आव्हान.
लोक मी लोकांना एक आवाहन करतो की तुम्ही या ज्या जे आहे असं जे कोणाचा फोन वगैरे आल्यानंतर थोडं जागरूक राहा आणि अशा कोणाचा फोन उचलू नका, त्याला ब्लॉकच करून टाका. आणि तो सांगतो जी पे वगैरे त्यांनी नंबर दिला मला, पण आता मी त्याहून कंप्लेंट पण केली रात्री पोलिसांना. पोलीस बोलतो आमच्याकडून काय होणार नाही, तुम्ही डायरेक्ट करा इकडे सायबरमध्ये. मग मी सायबरमध्ये कंप्लेंट केली, त्यांनी माझी कंप्लेंट ॲक्सेप्ट केलेली आहे. बहुतेक दोन दिवसात मला ते कळवणार आहे.
मेरा नाम अजीम शेख है. अ, कल रात को क्या हुआ कि किसी ने मेरा फ़ोटो अपने डीपी पे अपने नंबर पे लगा के वसई बुक स्टोर के अखलाक भाई है, उनको मैसेज किया कि मेरे को पैसे की ज़रूरत है अर्जेंट, मैं कल आपको देता हूँ चेक. तो और एक नंबर जी पे का सेंड किया, तो इन्होंने मतलब कि हॉस्पिटल में एडमिट है, कुछ ज़रूरत है, इस हिसाब से उन्होंने तुरंत उसको जी पे किया. फिर बाद में मुझे कॉल किया कि पैसा आया क्या, तो मैंने बोला कि पैसा तो नहीं आया मेरे, अ, मतलब मैं अजीम बोला स्टेशन से आप किसको कॉल किया, तो बोला अरे तूने पैसा मांगा था ना, ज़रूरत था. मैं बोला मेरे को कोई ज़रूरत नहीं है, मैंने मैसेज ही नहीं किया. तो बोले यार तेरे नंबर से मैसेज आया, मतलब चेक करो. तो वो मेरा नंबर नहीं था, दूसरा किसी का था, उस पर मेरा डीपी लगाया. तो ऐसा उनके साथ स्कैम हो गया. और उसके बाद क्या हो गया, वो स्कैमर ने मेरे को इनके फोटो डीपी लगा के मेरे को मैसेज किया और कॉल किया, लेकिन मैं तभी तक मेरे को जानकारी हो गई थी कि ये कोई स्कैमर है. फिर उसके बाद इनका उन्होंने डीपी लगाया, बीच में बहुजन विकास आघाड़ी का डीपी लगाया, और आनंद नगर के स्पेशली जो स्टेशन के एरिया है, तो मैंने रात को तुरंत सबको मैसेज किया क्या कि एक स्कैम हो रहा है मेरे नाम से या किसी और के भी डीपी के नाम से, कि उसको पैसे की ज़रूरत है ये करो, तो कोई भी देना नहीं पैसा, ब्लॉक कर दो उसको तुरंत.
बाद में फिर मेरे भाई को मैसेज आया, मतलब ये आनंद नगर का जो स्टेशन का पट्टा है, चॉकलेट वाले हैं, फिर रात को बॉबी अपने बॉबी भाई सलून वाले, विपुल भाई के we creation वाले, उसके नंबर से किसी और को गया, मतलब वो उनका नंबर फोटो लगा के दूसरे को भेजा। तो वसई में ऐसे बहुत सारे फ्रॉड हो रहे हैं, जिससे मतलब लोगों को सतर्क रहना चाहिए कि ऐसा ना हो। तो कोई भी आपसे पैसा मांगे, कोई भी अननोन पर्सन किसी का भी फोटो जान पहचान वाले लेगा फोटो लगा के आपसे पैसा मांगे तो प्लीज़ उसको ब्लॉक कर दो, पैसा ट्रांसफर मत करो। किसी को भी पैसे की ज़रूरत है कि वो डायरेक्ट कॉल करेगा और सामने सामने आपसे मिल के कैश दे तो अच्छा है। तो मेरा आपसे और सबसे और हमारे जो यहाँ के कार्य नगर सेवक है, एम एल ए और हमारी जो पुलिस की टीम है, उनसे रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द इसको मतलब साइबर सिक्योरिटी के थ्रू पकड़े, क्योंकि उनका अच्छा खासा अमाउंट फिफ्टीन थाउजेंड जा चुका है। तो प्लीज़ आप सब लोग सतर्क रहें।